शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 29 जून 2024 शनिवार. आजपासून महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या जोरदार वाऱ्यासह पावसाला सुरुवात होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. मित्रांनो, अरबी समुद्रामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाल्यामुळे राज्यात वादळी वाऱ्याचे देखील प्रमाण वाढू शकते. तर जाणून घेऊयात आजच्या दरम्यान महाराष्ट्रातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता असणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर सायंकाळी आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील कोकणपट्ट्यामध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत मोठा मेघगर्जनेसह पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील आज दुपारनंतर पावसाची परिस्थिती निर्माण होऊन रात्रीपर्यंत मोठा मुसळधार पाऊस होईल. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांचा समावेश असेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील काही भागांमध्ये आजच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र काही जिल्ह्यांमध्ये मोठा जोरदार पाऊस असेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसराला आज दुपारनंतर रात्री आणि उद्या देखील मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठ्या विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. मित्रांनो, विदर्भात पाहायचे झाले तर विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर सर्वच विदर्भामध्ये आज रात्री मोठ्या पावसाचे वातावरण निर्माण होईल. काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भात असेल, तर काही जिल्ह्यांमध्ये मात्र मध्यरात्रीनंतर पावसाचा जोर वाढू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.